श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे वार सोमवार, तारीख आलेली आहे पंधरा आणि पितृपक्षातील तिथी म्हणजे उद्या आहे बघा अविधवा नवमी. आता अविधवा नवमी म्हणजे काय, तर जी सुवासिनीचे निधन झालेले असते त्या तिथीला अविधवा नवमी असे म्हणतात. म्हणजे बघा, ज्यांचे पती हयात असतानाच निधन पावलेल्या महिला स्त्री त्यांचे श्राद्ध केले जाते. कारण की बघा त्यांना गती मिळते आणि त्यांचा जो आत्मा आहे तो तृप्त होतो, असं म्हणजे या दिवशी आहे बघा. आता या दिवशी ही जी तिथी आहे त्यांच्या आत्म्यांना शांती मिळावी म्हणून केली जाते. या दिवशी कौटुंबिक पूर्वजांसाठी अविधवा नवमी श्राद्ध केलं जातं. तर बघा, आपल्याला याविषयीच जाणून घ्यायचं आहे की आपण काय करावे, काय करू नये, कोणत्या चुका करायच्या नाहीत, तसेच आपल्याला काय सेवा करायची आहे याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा, आता पितृपक्ष हे हिंदू धर्मात म्हणजे सांगितलेले व्रत असून भाद्रपद पौर्णिमेपासून अमावस्यापर्यंत प्रतिदिन महालय श्राद्ध करावे. आता पितृपक्षात आपल्या सर्व पितरांसाठी श्राद्ध घातल्याने त्यांच्या जी म्हणजे इच्छा ज्या आहेत त्या तृप्त होऊन त्यांना गती मिळते बघा. तर आपल्याला आता आज म्हणजे उद्या आहे अविधवा नवमी, याला खूप महत्त्व आहे. भाद्रपद महिन्यात नवमी श्राद्ध, ज्या दिवशी नवमी असते त्या दिवशी बघा, मग आपल्याला या दिवशी काय करायचं आहे बघा, अगदी घरामध्ये बघा चुकून देखील तामसिक अन्न जे आहे ते बनवायचं नाही. म्हणजे कोणताही स्वयंपाक असो, मग आपल्याला जीव घालायचा असो, श्राद्ध असेल त्या दिवशी समजा, तर मग आपल्याला घरामध्ये कांदा लसूण विरहितच स्वयंपाक जो आहे तो बनवायचा आहे. ही चूक आपल्याला अजिबात करायची नाही बघा. कारण की बघा, आणि ज्या दिवशी श्राद्धविधी आहे त्या दिवशी श्राद्धविधी होईपर्यंत घरातील व्यक्तींनी जेवण करायचं नाही. या नियमांचं आपल्याला अगदी काटेकोरपणे पालन करायचं आहे. आता तसेच बघा, या दिवशी घरातील समजा मुलांनी किंवा वधूंनी व्रत करावे, कारण या दिवशी सौभाग्यवती श्राद्ध म्हणतात या अविधवा नवमीला. स्त्री पित्रांचे श्राद्धविधी, आता मग कोणतेही पितृ जेवणाचा कार्यक्रम असू द्या, समजा हे श्राद्धविधी दुपारी बारालाच असतो आणि या समजा कार्यासाठी आपल्याला शक्यतो जर तुमच्याकडून आता या पितृपक्षाच्या कालखंडामध्ये दानाला तर महत्त्व आहेच, मग उद्याच्या दिवशी आपल्याला तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही सौभाग्याच्या वस्तूचे दान करण्याचा प्रयत्न करा. तसेच उद्या आपल्याला काय करायचं आहे बघा, पिठाचा मोठा दिवा तयार करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकून हा जो दिवा लावायचा आहे बघा, संध्याकाळी घरामध्ये लावायचा आहे. कारण की याने आपल्या पितरांना मोक्ष प्राप्ती होती आणि त्यांचा आत्मा जो आहे तो नक्कीच श्राद्ध विधी केल्याचं आपल्याला कुठेतरी पुण्य लागतं, त्यांना मोक्ष प्राप्त होतो. तसेच आपल्याला या पितृपक्षातील बघा या अविधवा नवमीच्या दिवशी काही चुका आहेत त्या अजिबात करायच्या नाही, म्हणजे आपल्याला ह्या गोष्टी करायच्याच नाहीत. कोणत्याही महिलेचा अपमान जो आहे तो आपल्याला करायचा नाही, कारण की आणि या काळामध्ये बघा आपल्याला केस कापायचे नाहीत, नखं कापायचे नाहीत, दाढी करायची नाही, या गोष्टींची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे बघा. मग आता आपण जेव्हा हा स्वयंपाक वगैरे करू जेवणाचा पितरांचा, तर या दिवशी बघा आपल्याला नारळ केळीच्या पानावरती जे जेवण आपण बनवलेलं आहे ते आपल्याला वाढायचं आहे. आता समजा आपल्याकडं कुणी जेवणासाठी येत नसेल, आता शक्यतो बघा कोणी या पितृपक्षाच्या काळामध्ये कोणी खातं कोणी नाही खात, तर मग अशा वेळेस काय करायचं बघा, सर्व ताट वाढून घ्यायचं, त्या ताटाच्या पाय पडायचं म्हणजे पूजा करायची त्या ताटाची, आणि गाईच्या तोंडात आपण हा घास दिला तरी देखील चालतं बघा. आता उद्या आहे नवमी, मग आपल्याला काय करायचं आहे बघा, उद्या नवमीच्या दिवशी मग तुम्ही आपल्याला एक तर कणकेचा दिवा घरामध्ये दक्षिण दिशेला लावायचाच आहे, पण अजून एक उपाय जो आहे तो आपल्याला उद्या आवर्जून नवमी आहे त्यामुळे संध्याकाळी हा जो उपाय आहे तो करायचा आहे. काय करायचं आहे बघा, या नवमीच्या दिवशी आपल्याला पंती घेतली तरी चालेल, शक्य झालं तुम्हाला तर तुम्ही कणकेचा दिवा बनवला तरी देखील चालेल, मात्र मोहरीचं तेल घ्यायचं आणि त्या दिव्याला आता मी तुम्हाला म्हटलं ना आपल्याला दान करणं या पितृपक्षाच्या काळामध्ये खूप महत्त्वाचं आहे, आणि त्या दिव्याला आसन द्यायचं आहे आपल्याला तिळाचं आणि मोहरीचं तेल टाकून दिवा लावायचा आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू लावून दर्शन घ्यायचं आहे, आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे आणि आपलं पिण्याचं पाणी आपण जिथे कुठे ठेवतो त्या ठिकाणी हा जो दिवा आहे तो आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे आणि आपल्याला पूर्वजांचं स्मरण करायचं आहे आणि त्यांना आम्ही जी काही सेवा करत आहोत ती गोड मानून घ्या, काही चुकलं हुकलं तर तुमच्या लेकरांना माफ करा आणि तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम असू द्या असं आपल्याला म्हणायचं आहे. किंवा मग ओम पितृदेवाय नमः असं म्हटलं तरी देखील चालेल. मात्र बघा उद्या आहे नवमी, तर आपल्याला ह्या जी काही मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने हा जो उपाय आहे करायचा आहे. तसेच उद्या नवमीच्या दिवशी आपल्याला काही चुका देखील होऊ द्यायच्या नाहीत आणि आपल्याला व्रत म्हणजे उपवास देखील करायचा आहे बघा, कारण की मग आपण जे काही श्राद्धविधी करणार आहोत त्याचे आपल्याला पूर्ण फळ मिळेल. यासाठी आपल्याला या जी काही सेवा आहेत त्या नक्कीच करायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.